नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा येतात. मग चला तर जाणून घ्या बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेले. आज आलेला सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती देवणी, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 143 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. अर्नी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1042 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1510 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 264 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4020 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4135 रुपये क्विंटल. उमरखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 240 क्विंटलची, कमीत कमी दर 4350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. राळेगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 290 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3950 रुपये क्विंटल. पांढरकवडा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 84 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4125 रुपये क्विंटल. नांदुरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1850 क्विंटलची, कमीत कमी दर 3001 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. नांदगाव खांडेश्वर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 498 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. मंगळूरपेठ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 4523 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4460 रुपये क्विंटल. बार्शी टाकळी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 171 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. आखाडा बाळापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 126 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. उमरगा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 145 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3545 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3900 रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 343 क्विंटलची, कमीत कमी दर 3741 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4005 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4151 रुपये क्विंटल. मुखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 141 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2391 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3945 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4141 रुपये क्विंटल. वरोरा कंबडा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 252 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3800 रुपये क्विंटल. वरोरा शेगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 219 क्विंटलची, कमीत कमी दर 2550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3825 रुपये क्विंटल. वरोरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 524 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3815 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 498 क्विंटलची, कमीत कमी दर 3140 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत औरंगपुरी भिंडाळी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 28 क्विंटलची, कमीत कमी दर 3911 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 269 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. सावनेर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 206 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3525 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3725 रुपये क्विंटल. डिग्रस सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 445 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4095 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4220 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 3460 क्विंटलची, कमीत कमी दर 3100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3605 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4130 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 4400 क्विंटलची, कमीत कमी दर 3280 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3725 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4170 रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 242 क्विंटलची, कमीत कमी दर 3875 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4131 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 267 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4050 रुपये क्विंटल. भोकर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 103 क्विंटलची, कमीत कमी दर 3895 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4022 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 424 क्विंटलची, कमीत कमी दर 3550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4050 रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2754 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 900 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2500 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 172 क्विंटलची, कमीत कमी दर 3651 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3994 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4105 रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 5863 क्विंटलची, कमीत कमी दर 2600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4230 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1421 क्विंटलची, कमीत कमी दर 3825 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4128 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4431 रुपये क्विंटल. चोपडा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4075 रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2067 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 6745 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4430 रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 7622 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4025 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4551 रुपये क्विंटल. लातूर मरोड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 309 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 42,704 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4229 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा, आवक 622 क्विंटलची, कमीत कमी दर 3699 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4125 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4221 रुपये क्विंटल. मांडळ सोयाबीन लोकल, आवक 160 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. अंबडवाडी गोदरी सोयाबीन लोकल आवक 96 क्विंटलची, कमीत कमी दर 3190 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3890 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4120 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक 2145 क्विंटलची, कमीत कमी दर 3550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3963 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. परभणी सोयाबीन लोकल आवक 940 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4310 रुपये क्विंटल. सांगली सोयाबीन लोकल आवक 100 क्विंटलची, कमीत कमी दर 4892 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4996 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5100 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक 10,659 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3995 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4191 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक 90 क्विंटलची, कमीत कमी दर 3795 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4060 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4215 रुपये क्विंटल. धुळे सोयाबीन हायब्रिड आवक 99 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4030 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4075 रुपये क्विंटल. मोर्शी सोयाबीन लोकल आवक 1500 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3962 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4125 रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल आवक 575 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक 2500 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक 1100 क्विंटलची, कमीत कमी दर 2850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3525 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीन लोकल आवक 156 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4125 रुपये क्विंटल. तरी होते 14 नोव्हेंबर 2024 आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.